खूप गरम आहे, खूप छान आहे आणि पावसाळ्यामध्ये असे गरमागरम मक्याचे कणीस खायचा आनंदच खूप वेगळा. आता आम्ही खाणार. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आत्ता मी आणि राहुल इथे रिलायन्स मॉलमध्ये आलो होतो. आम्ही मस्त मक्याचे कणीस घेतले, दादांनी पटकन रेडी करून दिले आम्हाला. आणि चला आता मम्मीला सरप्राईज देऊ, तिचं फेवरेट आहे ना, खुश होऊन जाईल ती. मम्मी आम्ही आलो, तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल आणलंय आम्ही.
मला असं वाटलं की पूर्ण मॉल खरेदी करून आणते की काय तू, एवढा उशीर लावला हं?
नाही ग,
आणि तू फालतू खरेदी जर केली तर मारच खाशील माझा.
<laughs> बघ ना, तुझी फेवरेट गोष्ट आणली एक गोड.
हे मक्याची, ए खूप गरम आहे, चटका बसला मला, खरंच गरम आहे.
मला काही खाता येणार नाही पण ते
तुला नाही खाता येणार का बरं?
मला नाही आवडत असे.
बापरे, किटकॅट माझ्या आवडीची.
हम्म.
किती किटकॅट आणल्या का अशा तू?
एक तुला, एक मला, एक पप्पांना.
हम्म?
बघितलं ना, एक्स्ट्राची खरेदी करून आली पूजा.
मम्मीच्या
खूप गरम आहे, खूप छान आहे आणि पावसाळ्यामध्ये असे गरमागरम मक्याचे कणीस खायचा आनंदच खूप वेगळा. आता आम्ही खाणार. पप्पा झोपलेले, पण पूजाचे पप्पा झोपलेले, माझे
पप्पांना उठव अण्णा.
पप्पा झोपलेले नाही राहत, पप्पा जागे राहतात.
नाही रे, पप्पा झोपले होते.
हा का? आता इथं कोण आलं मग?
आले बघा माझे पप्पा.
आले आले.
त्यांना मक्याचं कणीस खूप आवडतं.
मला आवडतं ना मक्याचं कणीस.
मला सगळ्यात छोटं दे मम्मी.
मग हे छोटं ठेवू का तुला?
हा मा.
मला मला आवडतं, मी मला हेच घेते. तू पाणी सांडवलं ना, आता ते पाणी पुसून घ्यायचं बरं का राहू तू. हं,
राहुल चल फरची पुसून घे.
एवढं पण गोड नको बोलू. पाणी सांडवलंय, करू दे त्याला काम, घे रे पुसून.
अगं मम्मी म्हणूनच मी गोड बोलती. मी जर रागवली ना तर तो मला म्हणाल तूच पुस.
हा.
खूप भारी, खूप छान आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे आणि खूप छान वाटतंय बाहेर, मस्त हवा सुटली आहे, पाऊस नाहीये. मग अशी पावसाची रिमझिम होती. मस्त गरम गरम मक्याचे कणीस खाल्ले आम्ही आणि पूजाने कॅडबरी आणली होती, ती आली बाहेर खायला आणि मी खाल्ली घरातच. का ग खाई ना मग कॅडबरी घेऊन बसली आहे. ती किटकॅट आहे का?
पोट भरलंय माझं,
पोट भरलंय तर ते मला थोडी.
म्हणूनच ती फ्रीज मध्ये ठेवू नाही वाटत. मला माहितीये घरामध्ये एवढा मोठा उंदीर आहे, माझ्या वाट्याला माझी कॅडबरी यायची सुद्धा नाही.
मग तू बाहेर का आणली?
मी धरून बसले ती कॅडबरी अक्षरशः,
घरात उंदीर म्हणजे आमचा राहुल दादा उंदीर याचं म्हणती. राहुल ना फ्रीज उघडतो ना, खायचं दिसलं की लगेच संपून टाकतो, लगेच घेऊन खाऊन मोकळा, विचारित पण नाही तुम्हाला खायचं आहे का नाही खायचं आहे.
म्हणून ती घेऊन बसली आहे की खाईल मी थोडीशी पोटात जागा झाल्यावर.
ठीक आहे ठीक आहे.
कांद्याची पात तुला माहिती ना मला किती आवडते. भेंड्या आणल्या कवळ्या कवळ्या मस्त.
अगं बाई, मी भेंड्या आणलेल्या आहे ना पूजा.
कधी आणलं तू?
भेंडी आहे फ्रीजमध्ये त्या.
मला तर दिसलीच नाही, माझ्यापर्यंत आलीच नाही. मला वाटलं नाहीये. हे बघ तुझी फेवरेट.
किती रुपयाला आणली?
वीस रुपयाला.
स्वस्त झाली का मेथी? मी ती चाळीसला आणली.
नाही, स्वस्त नाहीये ती.
मग
आता सव्वासांची मी घेतली रात्रीची.
टाइम झाला म्हणून.
आणि कुठे गेलो ते बैरनाथ सोसायटी मधून घेतला हा भाजीपाला. ते चष्मा बघायला गेली ना, तिथून वांगे बघ
भेटला का चष्मा?
टाकलाय ऑर्डर.
अहो टीव्हीचा आवाज कमी करा.
चष्मा ना ऑर्डरला दिलाय, दोन दिवसात होऊन जाईल रेडी. वांगे बघ मस्त आहे ना, फ्रेश, काटाळे काटाळे.
हम्म. अगं टोमॅटो लागत होते पूजा मला.
वर्षातून दहा
अगं टोमॅटो पूर्ण गावात नाहीये. इत आणि एका ठिकाणी ते इतके इतके होते, गोट्या असतात ना छोट्या छोट्या त्या खेळायच्या, तेवढे इतके छोटे छोटे होते आणि ते पण चांगले नव्हते, एकदम पचपचे होते.
बापरे,
बाहेर पाऊस येत होता, सगळा चिखल होता, मला इच्छा नाही झाली. नाही तर मी घेणार होते, मला वाटलंच होतं घरात नसतील, पण चांगले नव्हते.
जाऊ दे चल.
म्हणजे छान दिसलं ते आणले बघ, हे छान आहे ना, फ्रेश आहे ना.
हम्म.
मग आता हे असं सुकू, मग नंतर परत पॅक करू.
कांदा पात छान मस्त आणली हिरवी का.
हम्म, मला उद्या टिफिनला करून दे. ह
आता भेंडी करते ना उद्या मी, भेंडी आणलेली ना.
नाही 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 कांद्याची पात. आणि त्या दिवशी सारखी मसाल्याची नको करू आता, उद्या शेंगदाण्याची कर आणि मस्त भाकर कर.
अगं
नाही तर आता करायची,
ठीक आहे, आताच कर ना.
आता कांद्याची पात आणि भाकर करू, तशी आपल्याला एवढी भूक नाहीये.
बाजरी नाही ना, मी दळली नाही ना, पीठ संपलंय.
मग ज्वारी असेल ना
नाही ना, पोळ्याचं पीठ आहे, चपातीचं, गव्हाचं.
मग आता
आता गिरणी पण बंद झाली असेल.
मग आता काळी रशी आणि अंडे.
जाऊ दे चपाती.
हे नको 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 नको, मी अंडा नाही खात, I am vegetarian.
गप्पच तू. नाही मग तुला शेव टाक.
नको मला शेव, मला मम्मी मला भाजीच खायची, तू भाजी कर आत्ता आणि उद्या सकाळी भेंडी कर.
गप. नाही, पोळ्या पोळ्यांसोबत नाही खाणार मी.
बघितलं ना, आमच्याही घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फरमाईश असतात, तुमच्याही घरामध्ये असतील मुलांच्या. तर चला आता मी स्वयंपाक करते आणि अंडा करीच बनवते, कारण राहुलला राहुलच्या पप्पांना अंडी खायची होती, पूजाला भाजी खायची होती. तर मग पूजाला आणि मला दोघींना पण आम्ही ना वेगळं काहीतरी बनवू म्हटलं. तोपर्यंत अंडा करी बनवून घेतली मी. पूजा मला मदत करत होती, चपात्या बनवल्या तिने आज. इथं मस्त अंडा करी केली मी, हे बघा एकदम वेगळ्या पद्धतीची अंडा करी. ही अंडी ना काळा रस्सा बनवून त्यामध्ये सोडली आहे अशी. स्वयंपाक तर झालेला आहे आणि आमच्याकडे ना आत्ता इतक्यातच लाईट गेलेली आहे. दुपारी पण दोनदा तीनदा लाईट गेले आहे. पावसाळा म्हटलं ना लाईट येणं जाणं चालूच राहतं. आणि छान मस्त अंडा करी झालेली आहे, राहुलला अशी आवडते.
रस्सामध्ये अंडी डायरेक्ट फोडून टाकली आहे आणि येतील लाईट आता. बराच उशिराने लाईट आली. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मूव्ही बघितला आणि झोपून घेतलं. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. इथे शेगडीवरती मस्त चहा बनवला. सकाळी सकाळी असं चहा खारी खायला मस्त वाटतं ना. राहुलने गरम गरम ताजी खारी आणलेली होती. मिस्टरांना पण चहा दिला आणि मीही मला घेतला. त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. सकाळी पूजाला भेंडीच बनवली टिफिनला, ती निघून गेली होती. त्यानंतर मग मी हे शूट केलं सर्व, त्यामुळे तुम्हाला काही ती दिसली नाही. शेपूची भाजी बनवते आज. एका ताईंची मला आहे ना कमेंट आली होती की शेपूची भाजीची रेसिपी शेअर करा, म्हणून मग मी तुम्हाला दाखवते. याआधी पण बऱ्याच वेळेस मी तुम्हाला शेपूची भाजीची रेसिपी दाखवली. तेलामध्ये लसूण बारीक कापून टाकला. शक्यतो आमच्याकडे लसूण टाकत नाही, पण एक दोन ताई मला बोलल्या की लसूण पण भाजीला वापरत जा, छान लागते, म्हणून मी लसूण टाकून बघितला, पण छान लागली भाजी. आणि शेंगदाणे आणि हिरवी मिरची थोडीशी अशी जाडसरच वाटून घेतली. शेपूची भाजी आधी तेलामध्ये ना चांगली परतवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये वाटण टाकलं, मीठ टाकलं, यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. शेपूच्या भाजीला आहे ना थोडंसं पाणी अंगचं सुटतं, पण थोडंसं टाकावं लागतं, म्हणजे ती ना छान शिजते. आणि हरभराची डाळ मला आवडते, म्हणजे चण्याची डाळ मी टाकली ना ती मला आवडते शेपूच्या भाजीत. कोणी मुगाची डाळ किंवा कोणी तांदूळही टाकतं. हाय सर्वांना, आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे तरी पावणे पाच वाजत आले आणि आज मला भेटायला कोण आले आमच्या घरी? जयश्री ताई आल्या आहे आणि त्यांच्यासोबत त्यांच्या दोन जाऊबाई. तर त्या इथे संगमनेरला आल्या होत्या. त्यांचं तुमचं यांचे घर आहे ना संगमनेरला?
नाही, माझं पण आहे.
तुमचं पण आहे का? म्हणजे सासरच आहे का संगमनेर?
हो, माझं पण. हो, माझं सासरच आहे.
आलेल्या होत्या, मुंबईला राहिलाय त्या डोंबिवलीमध्ये, पण त्यांना मला भेटायचं होतं ना, त्यामुळे मग ते आज आल्या मला वेळ काढून भेटायला. आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी गप्पा मारून. आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि त्यांची मुलगी ना घरच्या घरी होममेड परफ्यूम बनवते आणि खूप साऱ्या मस्त बॉटल दिलेल्या आहेत त्यांनी आम्हाला, पूजाला, राहुलला, प्रियंकाला, आणि खूप सारे चॉकलेट कॅडबरी आणली त्यांनी मुलांसाठी, अंशूला, शिवला, सईला, पूजाला, राहुलला. तर खूप छान वाटलं आज त्यांना भेटून. तर त्या आहे ना त्यांची मुलगी, काय नाव आहे मुलीचं तुमच्या?
ऋतुजा.
ऋतुजा. हा, ऋतुजा खूप छान मस्त परफ्यूमच्या बॉटल म्हणजे परफ्यूम तयार करते, तर खूप छान आहे. अशा प्रकारे ले छोटी छोटी पोटली त्यांना पूजासाठी हा आणलाय. <laughs> मस्त आहे.
आवडलं की सांगा.
हा, आणि त्यांना आहे ना मसाला पण घ्यायचा होता ना, तर काळा मसाला तोही त्यांना दिला मग राहुलने. आणि छान वाटलं त्यांच्याशी बोलून, गप्पा मारून, कारण खूप बोलके आहे जयश्रीताई, खूप म्हणजे खूप बडबड करायला लागते त्यांना.
खूप साऱ्या गप्पा मारल्या आम्ही. मागच्या वेळेस पण सिन्नरला त्या आल्या होत्या, पण मला माझं घर त्यांना भेटलं नाही, त्या शोधत होत्या मला. पण आता या वेळेस त्यांना पत्ता ॲड्रेस मी कॉलवरती सांगितलं होता ना, त्यामुळे मग त्या आल्या मला भेटायला.
छान वाटलं मला तुम्हाला भेटून. अगदी मी जास्त बघते, म्हणजे काल मला वेळ मिळाला नाही, म्हणजे काल उशिरा आले ना मी, त्यामुळे कोण आल्याला व्हिडिओ म्हटलं हो जायचंय म्हटलं, तर मग म्हणून तो कॉल केला.
हा
पण तेव्हा पण भीती वाटत होती, कॉल करू की नको करू, कसं वाटेल म्हटलं, नाही हो ना, आवडतो कुणाला नाही म्हणून.
नाही काही नाही, कॉल करतात काही बऱ्याच ताई कॉल करतात. कधी कधी वेळ राहतो, ज्या वेळेस वेळ राहील त्यावेळेस मग बोलतेच मी.
हो.
कधी कधी शूट करत असते, काहीतरी रेसिपी असतात, काहीतरी चालू राहतं. जयश्री ताईंशी बोलून खूप छान वाटलं. त्यानंतर मग संगमनेरला त्यांच्या सासरी गेल्या आणि मी इकडे माहेरी आली. तर अर्चना, सागर, शिव, अंशूला तुम्हाला सर्वांना बघायचं होतं ना, त्यामुळे म्हटलं चला दोन तीन दिवस झाले इकडे आलीच नाही. अर्चना चक्कीमध्ये ना गव्हाचं दळण करत होती.
ये ये
कांदे ठेवा तिथं, मध्ये ठेवा, पावसाने होईल खराब. इथं खूप अंधार अंधार आहे.
या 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 या, बसा बसा या.
हा, हे दोन भामटे काय करता इथे? काय करतोय तू? आणि मला चहा नाही का? का रे, मी काय आणलंय तुला? हा, तू माझ्याशी बोलत नाही, तू तर अजिबात बोलत नाही ग. चहा पी, मग मी तुला काहीतरी देणार आहे. मी काहीतरी आणलंय, मग आधी चहा संपव, चहा खारी संपव, मग मी तुला देते. नाही का? बरं ठीक आहे. सई आणि सई कुठे का?
मी सांगते सई फ्लॅट
सई फ्लॅटवर आहे. सई नाही ना इथे, सई नाही ना, सई फ्लॅटवरती ना.
सई नाही, सई फ्लॅटवर.
सईला काहीतरी आणलं होतं,
सईला काहीतरी आणलं होतं आत्तीने.
सईला कॅडबरी आणली होती.
अंशुबाई कशी भारी आहे.
सईची कॅडबरी बर का, सईला
अंशुबाई कशी पाहते? घेऊ
नाही यार.
बर का.
घेऊ मी?
सई ती बोलत नाही माझ्याशी, नाही आल्या आल्या म्हणत सुद्धा नाही.
बोलत नाही का?
जाऊ का सईला?
घेऊ का मी? मला दे म्हणा मला. सईला वे, सईला दिली आता तुला.
उठून घ्या आपली कॅडबरी.
मग मला एक पा देशील का?
पहिले
हा हा.
बघ हे बघ, ती सईची सईला दे.
मला. ए सईला पण दिली, सईला पण दिली.
तू तू पा घे ना माझा. हे बघ कॅडबरी तर पाहिलं कसं पा घेते पटापटा.
आणि मला
तू काय तू काय लहान बाळ आहे काय?
तू
मला पण. अरे भाऊ,
तू काय लहान आहे काय?
आवाज निघालाय अंशूचा.
ही परफ्यूमची बॉटल प्रियंकासाठी.
मला लहान मुलांसाठी.
माझ्यासाठी आणली का?
का बरं ग?
जयश्री ताईंनी ना मुलांसाठी कॅडबरी आणि परफ्यूम पाठवले होते ना, तर प्रियंका इथेच भेटली मला आईच्या घरी कोटलीमध्ये.
त्या ताईंनी दिली का?
हा, तुला पाठवली, पूजाला एक आणि राहुलला एक.
माझ्यासाठी पाठवली का? हा,
मग ही तुला दिली त्यांनी आणि सईला कॅडबरी, आणि यांना पण कॅडबऱ्या दिल्या.
thank you ताई.
मग मला पण नाही दिली.
तुला नाही.
ए अर्चनाला सागर दादाला कॅडबरी घेऊन या.
लहान आहे का पप्पा?
पाहिलं ना कशी बोलतीये अंशू.
सई सांगते बघा.
पप्पा काय लहान आहे का?
आहे सई नाही, आयुष आहे सई
पप्पाला म्हणावं तू लहान नाहीये, मोठा झाला ना.
मस्त आहे बघा. Thank you मावशी, ताई.
मला थोडी दे ना, थोडी.
आता मगाशी गेल्या त्या.
तो पण दे, तू पण दोघं द्या, दोघं द्या.
कर बंद कर बरं.
हा, पहिले ती देऊ दे, पहिले तिला देऊ दे, पहिले.
ही लसूण चटणी बनवली एवढी पॅकिंग करायची बाकी आहे. आणि ही एवढी खुरसणी.
लेस माल चालतोय.
ही एक पुडी दाखवते
हम्म.
लोची लो.
आण रे शिव. अगं दे ना, दे ना तिच्याकडे दे ना. बस आणि दर दर तू दे, तू दे, तू दे मला. अन दे, अन दे. ही पॅकिंग कर. अशा पद्धतीने पॅकिंग केलेल्या आहे चट सर्व काही चटण्या. आणि ही खुरसणीची पॅकिंग करायची अजून.
हा, खुरसण्याची पॅकिंग करायची.
हम्म. मस्त चटण्या सर्व काही इथे तयार आहे. ही खोबरा, खुरसणी, तीळ आणि ही लसूणची चटणी खूप छान आहे. मस्त मस्त चटणीची स्मेल पण खूप छान येते. अर्चनाने आणि आईने दोघींनी मिळून इथे खूप छान छान मस्त चटण्या बनवल्या आहे. काहींची पॅकिंग झालेली आहे, काहींची पॅकिंग अजून करायची बाकी आहे. तर अशा डब्यामध्ये ह्या चटण्या व्यवस्थित त्याने ठेवलेल्या आहे. आणि सिल्वर पॅकिंगमध्ये अशी तुम्हाला घरपोच ही चटणी येईल. यावरती तुमचा ॲड्रेस वगैरे सर्व काही नाव पत्ता लिहिलेला आहे. आणि खूप साऱ्या ताईंच्या अर्चनाला व्हॉट्सअपला मेसेज पण आलेले आहे, तर तिने मला दाखवलं. खूप साऱ्या ताईंनी चटण्या ऑर्डर केलेल्या आहे. आणि मला पण कमेंटमध्ये सांगा, ज्या पण ताईंनी चटण्या घेतलेल्या आहे ना अर्चनाकडून, तर त्यांची पण मला रिप्लाय कळू द्या, चटण्या कशा आहे, म्हणजे किती छान आहे, टेस्टी झाला आहे की नाही सांगा मला तसं. आणि अजून पण चटण्यांची ऑर्डर तुम्ही मागू शकता. इथे स्क्रीनवरती पुन्हा मी नंबर देते, कारण बऱ्याच ताईंना ना नंबर माहीत नसतो, त्यामुळे परत परत मी तुम्हाला स्क्रीनवरती इथं व्हॉट्सअप नंबर देते अर्चनाचा. तुम्हाला जर चटण्या पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. एक हायचा मेसेज टाकला ना तर सर्व काही लिस्ट तुम्हाला येईल, त्याचे रेट वगैरे भाव सर्व चटण्यांचे आहे. ज्या पण चटण्या पाहिजे त्या ऑर्डर करा, दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला त्या चटण्या येऊन जातील. चला, मस्त चटण्यांचा स-, वास घरामध्ये येतोय आणि छान आहे. चला आता उघडू नको, ते काढू नको, बांधलेलं आहे ते,
मी काढू शकते ये.
नको काढू पण,
मी याच्यावर चलू शकते,
नको चढू पण,
चलू शकते मी.
चढ मग, चढच आता, दाखव सर्वांना कशी चढती, चढ ना.
तो मला याला आता आता
नुसती ठोकी ती अंशू, तू चढता पण येत नाही अंशूला वरती. खोटं बोलती, खोटं बोलती, खोटं बोलती.
चढता येतं, चढता येतं मला.
हं.
मम्मी माझं
का मी याच्यावर चढते मग.
हा, याच्यावर चढत मम्मी मारत असल्यावर तुला चढता येतं का याच्यावर?
हा. हा.
काय पण ठोकू नको ग अंशू, एवढं पण नाही ठोकती, एवढं नाही ठोकती अंशू.
मी डायरेक्ट चढते याच्यावर.
डायरेक्ट चढती म्हणती.
ये बाई.
तू काय माकड आहे काय वर चढायला? हा, माकड आहे का तू?
हा.
मंकी मॅन बघितलं नाही का तुम्ही?
अंशूची तब्येत आता बरी झाली ना, त्यामुळे अंशू जास्त बोलायला लागली. आजारी झाली होती का ग अंशू तू? हा, औषध पिलं का मग तू? तर मी ना घरी चालली आहे. अंशू सर्वांना बाय करणार आहे, कर बाय. आईच्या घरून आल्यानंतर मग मी इथे स्वयंपाकाची तयारी करते. भाज्या निवडायच्या होत्या तर मेथीची भाजी निवडून ठेवली, कांदापात पण निवडून ठेवली आणि बाजरीचंही दळण केलं. पूजाला कांदापातसोबत बाजरीची भाकरीच खायची होती, त्यामुळे आज मी कांदापात बनवली आणि त्याच्यासोबत आहे ना मोठ्या मोठ्या इथे भाकरी बनवल्या. कसं वाटतंय मग?
भारी. इतनी खुशी आज तक मुझे कभी नहीं हुई.
और आगे बहुत खुशी होगी खाना खाने के बाद. हो चांगले.
कांद्याची पात आणि भाकर.
हम्म.
वा.
सकाळी शेपूची भाजी केली होती. माझी आवडीची शेपूची भाजी मी खाणार. आणि चटण्या, आपली लसूण चटणी.
चल मम्मी.
हां बस बसते मी पण. आवाज कर कमी.
ए, तुझ्यासाठी.
काय आज आज काहीतरी ए कॅडबरी बघू, चक्क डेअरी मिल्क.
हम्म.
हा, आज तरी मला वाटतच होतं तू काहीतरी मला सरप्राईज देणार आहे.
हम्म.
तुम्हाला घ्यायला पण आला ना स्वतःहून.
का बर? ए, त्याचा त्याचा काही संबंध नाही. गाडीमध्ये लावायची होती म्हणून गाडी माग लावली होती, तिकडून म्हटलं घेऊन येऊ तुला.
बरं दे ना तिचं गिफ्ट आवर ना.
धर अजून एक गिफ्ट.
हे काय पटकन दाखव ना.
<laughs> हात लावून सांग काय.
हा,
आवाज कमी करा ना.
परफ्यूम. हा, हे पिशवीला छान आहे ना, क्यूट आहे एकदम. परफ्यूमच वाटतं ना. हम्म, पर्पल.
दाखव. लांबून मारायचा राहतो, लांबून.
हम्म, मस्त आहे स्मेल, खूपच छान स्मेल आहे.
दुपारी एक मावशी आल्या होत्या, त्यांनी दिलं.
हो,
<laughs>
मला वाटलं तू आणलं माझ्यासाठी.
अगं एक ताई आल्या होत्या, मुंबईला राहतात त्या, त्यांनी तीन आणले परफ्यूम.
अच्छा.
तुला एक, राहुल राहुलला एक, तुझं दाखव ना तिला,
मला पण आणलाय.
हा, तुझं दाखव.
आणि प्रियंकाला एक,
अच्छा.
आणि भरपूर साऱ्या कॅडबरी चॉकलेट अंशूला, शिवला, तुला, शिनला.
अच्छा, म्हणजे हे त्यांनी दिलंय. वाव, पर्पल पर्पल झालं सगळं.
बाई त्या बोलल्या की पूजाला पर्पलच द्या, पूजालाच पर्पल दे, तुला तो घे. <laughs> त्यांची मुलगी होममेड हे परफ्यूम घरी बनवते.
छान वाट. हो का?
हा घरी बनवलेले. स्मेल बघ ना किती. अगं मग अशी ती हाताला मारली राहुलने, त्याचीच एवढी स्मेल येते, तू अजून डबल मारते का?
नाही, ते दुसऱ्या हाताला.
त्याचं आहे का? खूप म्हणजे खूप वास येतोय घरामध्ये. स्मेल किती सुंदर आहे ना, छान आहे ना.
हे बदामाचं आहे.
हम्म, ते राहुलसाठी दिलं त्यांनी.
हम्म, छान आहे पण.
हुशार व्यक्तींना
मला हा जास्त आवडला.
त्यांना तुला भेटायचं होतं
हो का?
पण तू नव्हती. मग
फोटोज नाही काढले तू त्यांच्यासोबत?
काढले ना.
काढले ना व्हिडिओ काढलेला आहे ना.
अच्छा. हां हां हां. खूप खुश. Thank you so much मावशी, तुम्ही छान एवढं मस्त गिफ्ट दिलं आणि मला खूप आवडलं परफ्यूम. खूप छान स्मेल येतोय. आणि मी <laughs> त्यांनी खाल्ली नाही का?
आणि दे आता माझ्या उंदीरला कॅडबरी. <laughs> खाल्ली त्याची खाल्ली.
मग
<laughs> तरी तुझ्यात तो वाटेकरी होणार नाही असं कधी होईल का?
माहिती माहिती, असं कधीच नाही होणार.